राजमाता जिजाऊ, स्वराज्य संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक श्री संभाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्री, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिकारकांचे शिरोमणी भगतसिंग, सुखदेव, राजगुरू आणि आपल्या भारत देशाला बनवण्यासाठी ज्या महापुरुषांनी आणि महामातांनी आपले रक्त सांडले त्या तमाम व्यक्तींना त्रिवार वंदन करतो. विचारमंच, विचारमंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि माझ्या गावकरी बंधू भगिनींनो, आज दोन दिवसापूर्वी राज्यसेवा महाराष्ट्र लोकसेवा आयोग, ज्याला आपण एम पी एस सी म्हणतो, त्या परीक्षेतून त्या परीक्षेचा निकाल लागला. त्या परीक्षेतून माझी तहसीलदार या पदी नियुक्ती झालेली आहे आणि येत्या काही काळांमध्ये मी ते पद ग्रहण करणार आहे. त्यापूर्वी मी जसे माझ्या बाबांनी सांगितले, मंत्रालयामध्ये सहाय्यक कक्षाधिकारी म्हणून कार्यरत होतो व सद्यस्थितीमध्ये तेलंगणा येथील हैदराबाद इन्स्टिट्यूट आहे, त्या ठिकाणी वनपरिक्षेत्र अधिकारी या पदाची मी प्रशिक्षण घेत आहे आणि या प्रशिक्षणादरम्यानच मला तहसीलदार हे पद प्राप्त झालेलं आहे. माझा शिक्षणाचा प्रवास दहावीपर्यंत मी हिंगोलीतच शिक्षण केलं आणि माझंही कॅम्पस सिलेक्शन झालं असतं, किंबहुना झालं होतं आणि मला तिथून एक जॉब लागला होता एका कंपनीमध्ये, परंतु तो मी सोडला आणि इकडे यायचं वळवलं. तर त्याचं एकच होतं की ध्येय की बाबा आपल्याला आपल्या महापुरुषांनी, समाज बांधवांनी ज्या पद्धतीने घडवलेलं आहे तर आपण देणं पण लागतो ना त्याचं काही. माझे बाबा ज्या ठिकाणी ज्यावेळी शिक्षक झाले, हिंगोलीत त्यांना नोकरी लागली, त्यानंतर सुद्धा तुम्ही सर्वांनी बघितलेलं आहे की त्यांनी गावाची नावे कधी सोडली नाही. माझा गावाशी जास्त काही संबंध नाही आला, परंतु जर मी अशा पदावर गेलो की ज्या ठिकाणी मी गाव आणि माझा जिल्हा या दोघांचाही विकास करू शकतो, मग तो कमी सॅलरीवर का असेना, कमी पगारावर का असेना, त्यातच माझं समाधान असेल. आणि मंत्रालयामध्ये जेव्हा होतो तेव्हा बाबांनी सांगितलं की कोट्यावधी रुपयांचा गोळमेळ करू शकलो असतो. ही स्पर्धा पैशाची नाही होत आहे, ही स्पर्धा ना विकासाची आहे. तुम्हाला जर स्पर्धा परीक्षेतून अधिकारी व्हायचं असेल तर ना तुम्ही फक्त आणि फक्त तुमच्या पगारापुरतं विचार केला पाहिजे. त्यावरचा एकही रुपया हा तुमचा नाही, हा तुमच्या गोरगरीब बांधवांच्या खिशातला आहे. त्यांच्या खिशातले जर पैसे तुम्ही घेत असाल तर कृपया या पदावर येऊ नका. इतर बरेच क्षेत्र आहेत, उद्योग क्षेत्र आहे, शेती विकास क्षेत्र आहे, त्या ठिकाणी जा, तिथे आम्हाला पैसा कमवता येईल. परंतु शासकीय सेवेत येऊन आपल्या गोरगरीब बांधवांचं त्यांच्या खिशातले पैसे मारून कृपया या ठिकाणी येऊ नका. या ठिकाणी फक्त आणि फक्त विकास करण्यासाठी या, असं मी आवाहन करतो या ठिकाणी. ठीक आहे. पुढचा एक मुद्दा की कुणाला आर्मीमध्ये जायचंय, कुणाला पोलीस व्हायचंय, कुणाला कलेक्टर व्हायचंय, कुणाला I A S व्हायचंय, तर तुमचे ध्येय आधी तुम्ही निश्चित करा. युवा बांधवांना माझं सांगणं आहे की कुठलंही पद बाबांनी सांगितल्याप्रमाणे कमी नाही.
तुम्ही तुमचं ध्येय निश्चित करा. ध्येय निश्चित करा म्हणजे काय करा की मला तहसीलदार व्हायचंय तर मी बँकिंगची परीक्षा घ्यायची गरज नाही, तहसीलदारचीच परीक्षा घ्यायची गरज आहे. है ना. एक आमचे साहेब होते, ते नेहमी त्यांचा एक डायलॉग होता की पोरं काय करतात म्हणे, जाहिरात आली की फॉर्म भर आणि हॉल तिकीट आलं की अभ्यास कर. अचानक अधिकारी होत नसतो किंवा अचानक शासकीय कर्मचारी होत नसतो. जर तुम्हाला बँकिंग करायची ना तर तुम्ही बँकिंगचे पुस्तकं घ्या, बँकिंगचे क्लास लावा आणि बँकेमध्ये जा. आता हे अच्युत साहेब आहेत आपले, आर आर बी तयारी केली. आर आर बी करताना MPSC केली असती तर इकडेही नाही आणि तिकडे नाही झालं असतं. किंवा असे महाराष्ट्रात अनेक लोक आहेत की जे रोज परीक्षा द्यायचे. अहो तुम्हाला किती पदावर कार्य करायचंय? तुम्ही एकाच पदावर कार्य करू शकता एका वेळेमध्ये. हा, या पदावर लागल्यानंतर जर तुम्हाला पुढील पदाची तयारी करायची असेल तर तुम्ही वेळ मागून घ्या, परंतु आधी एक पद तर फिक्स करा. नाहीतर या हप्त्यामध्ये बँकेच्या परीक्षेला गेला, या हप्त्यामध्ये युपीएससी ला गेला, या हप्त्यामध्ये MPSC ला गेला, त्या हप्त्यामध्ये तलाठीला गेला, अशानं होणार नाही साहेब. अशानं कोणतीही परीक्षा पास होणार नाही. तुमचं वय वाढत राहील, तुमचा आर्थिक खर्च वाढत राहील, तुमच्या तुमच्या मानसिक क्षमतेवर परिणाम उद्भवेल. आई वडिलांना तुमच्यावर डाऊट यायला लागेल किंवा आपलं लेकरू काय करते काय. तर कुठलं तरी एक ध्येय निश्चित करा. मला पोलीस भरती करायची ना तर मी पोलीस भरतीच करेल आणि कॉन्स्टेबल बोलूनच घरी येईल, वर्दी घालूनच घरी येईल, हे टार्गेट ठेवा. मला तहसीलदार बनायचे ना, मी मी तुम्हाला सांगतो, यांनी जेवढी पदं सांगितली त्यापेक्षा जास्त पदं कदाचित मला प्राप्त झाली असती, परंतु माझं एक फिक्स होतं ज्या पदावर मला जायचंय आणि त्या पदावर मी आज आलो. का आलो? कारण की माझं एक टार्गेट सेट होतं की मला हेच बनायचंय. तर मग तुम्हाला आर्मीत जायचंय तर तुम्ही आर्मीत जा, तुम्हाला I P S व्हायचंय तुम्ही I P S व्हा, परंतु एक जास्तीत जास्त दोन लक्षाकडे आपलं आपली नजर असली पाहिजे. त्यापेक्षा जास्त नको. त्यापेक्षा जास्त झाला तर तुमचा नक्की गोंधळच होणार आहे. ठीक आहे. पुढचा एक मुद्दा सांगतो की यामध्ये मी काय करू शकतो, माझं सहकार्य काय असेल. तर बांधवांनो आणि भगिनींनो, अठ्ठावीस वर्ष कंप्लीट झालेली आहे. माझं काही गावाकडे जास्त येणं झालं नाही मधल्या काळामध्ये, किंवा माझ्या एज्युकेशनमुळे, माझ्या शिक्षणामुळे मला इथं आलं नाही. तर परंतु आता नोकरीला लागलेलो आहे आणि आता मी माझ्या मनासारख्या पदावर आहे. जसे माझ्या बाबांनी त्यांचं पद प्राप्त केलं, त्यानंतर ते गावाची एक नाळ बनून राहिले, तशी मी एक नाळ बनून राहील. माझ्या खुर्चीवर जाऊन बसल्यावर वाढ. मग आपल्याला गावाचं वजन इथं बसून वाढवायचं का तिथं बसून वाढवायचं, तुम्ही ठरवा. तिथं बसून जर वाढवायचं असेल तर मी शेवटपर्यंत तुमच्या सोबत आहे. इथं बसून जर वाढवायचं असेल तर मात्र त्याला कुठलीही क्षमा नाही, माफी नाही. तुमचे हे वय आहे ते महत्वाचं मोलाचं वय आहे. या वयामध्ये तुम्ही लात मारेल तिथं पाणी काढू शकता. त्यामुळे या वयाचा फायदा घ्या, परिस्थितीत संघर्ष करायला शिका. मार्गदर्शक जे लाभतात त्या मार्गदर्शकांना कधीही कमी लेखू नका. उलट माझ्या बाबांना जे मार्गदर्शक लाभले त्यामुळे माझे बाबा शिक्षक झाले.
जर त्यांचं जर ऐकलं नसतं तर आज ते कुठेतरी कंपनीमध्ये किंवा कुठल्या तरी ठिकाणी काम करत राहिले असते आणि पुढच्या गोष्टी साध्य झाल्या नसत्या. तर या जे छोटे छोटे आपले मार्गदर्शक रस्त्यात मिळतात त्यांचा कधीही अवमान करू नका, त्यांचा रिस्पेक्ट करा. त्यांनी जे दिलेले शब्द आहेत ना ते आपल्या कानामध्ये असे होता की दहा वर्षानंतर किंवा वीस वर्षानंतर जेव्हा तुम्ही त्यांना भेटाल तेव्हा त्यांना वाटलं पाहिजे की ह्या व्यक्ती ह्या व्यक्तीला मी त्यावर त्या दिवशी काहीतरी सांगितलं होतं आणि त्या सांगण्यात त्या व्यक्तीने ऐकलं आणि आज तो माझ्यासोबत उभा आहे. मी आज या ठिकाणी आहे. मला अशी अपेक्षा आहे की मी उद्या त्या ठिकाणी बसाव आणि आपल्यामधले बरेच लोक या ठिकाणी येऊन मी तुमचा सत्कार बघावा आणि तुमच्या सत्काराला टाळ्या वाजवावा, अशी माझी अपेक्षा आहे. साहेबांनी सांगितलं मागच्या दहा वर्षात काहीतरी पंचवीस मुलं अधिकारी पदावर लागली. माझं एकच ध्येय आहे आपल्या गावातर्फे की येणाऱ्या दहा वर्षामध्ये दोन हजार पस्तीस मध्ये कमीत कमी अडीचशे पोरं, अडीचशे मुलं मुली आपली ही शासकीय सेवेमध्ये केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या, जिल्हा परिषदेच्या लागली पाहिजे, हे माझं लक्ष आहे. त्या अडीचशे मुलांसाठी मी एक मोठा भाऊ, छोटा भाऊ म्हणून उभं राहायला तयार आहे. तुम्ही फक्त सहकार्य करा, मी सदैव तुमच्या सोबत राहील. आज या ठिकाणी तुम्ही माझ्या आई वडिलांना मला आमंत्रण केलं. कालही बराच आपला विचारमंच आला होता, त्यांनी सुद्धा स्वतः येऊन आमंत्रण दिलं. मी भाऊक झालेलो आहे. या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं सहकार्य बघून अजून मला काम करण्यात प्रेरणा मिळालेली आहे. मागील दीड दोन वर्षांपासून मी वेगवेगळ्या पदावर कार्य करत आहे. इथून पुढे मी तहसीलदार पदावर आपल्याकडे आपल्या प्रफुल्लित चेहऱ्याकडे पाहून कार्य करेल आणि समाजकार्याला मी पूर्णपणे स्वतःला वाहून नेईल ही अपेक्षा करतो. माझा सत्कार आणि माझ्या आईवडिलांचा सत्कार केल्याबद्दल आपला सर्वांचे पुनश्च एकदा धन्यवाद. जय शिवराय, जय भीम.
धन्यवाद विश्वजित, अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन आपण केलेलं आहे. आपण बोलताना एक गोष्ट आवर्जून सांगितली की जे मुलं आपल्या गावातले स्पर्धा परीक्षेची तयारी करणार आहेत, करत आहेत, अशा मुलांसाठी तुम्ही मार्गदर्शन करायला तयार आहात. तुमचं स्वप्न आहे की येत्या चार पाच वर्षामध्ये आपल्या गावामधून किमान अडीचशे अधिकारी कर्मचारी घडले पाहिजे. याच गोष्टीवरती आपल्याला आता काम करायचंय. तुम्ही बोलताना सांगितलं की सोशल मीडिया आहे, अनेक साधनं आहेत, व्हॉट्सअप आहे, अनेक पद्धतीचे ॲप आहेत, या माध्यमातून आपण एकमेकाच्या संपर्कात राहूया. सगळ्यात महत्वाची गोष्ट.